मित्रांनो, नुकताच छावा चित्रपट प्रदर्शित झाला व छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच निर्माण झाली. संभाजी महाराज हे पराक्रमी व शूरवीर तर होतेच, पण त्याशिवाय ते एक उत्तम साहित्यिक आणि अनेक भाषांचे जाणकारही होते. संभाजीराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी राजनीतिशास्त्रासाठी एक बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. तो संस्कृत भाषेत लिहिला. त्याशिवाय त्यांनी ब्रज भाषेमध्ये नायिकाभेद, नखशिखा व सात शतक असे ग्रंथही लिहिले. आता मी तुम्हाला संभाजी राजांबद्दल एक असा किस्सा सांगणार आहे, त्याने तुम्हाला संभाजी महाराजांचा खरंच अजून अभिमान वाटेल. तर त्याचं काय झालं, संपूर्ण दक्षिण भारत जिंकून घ्यावा अशी एक महत्त्वाकांक्षा घेऊन संभाजीराजे कर्नाटकात उतरले. कर्नाटकात उतरल्यावर त्यांनी पहिल्यांदा म्हैसूरकडे मोर्चा वळवला व तेथील वाडियार राजा चिक्कदेवराय याला गुडघे टेकायला भाग पाडलं. नंतर राजे खाली तंजावरकडे गेले. तंजावरमध्ये राजांचे चुलत भाऊ शाहूजी राजे राज्य करत होते. आता हे शाहूजी राजे कोण? तर शहाजी राजांकडे तंजावरचीही जहागीरदारी होती. तर शहाजी राजांचे एक पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे तिथे राज्य करत होते. त्यांच्यानंतर ती जहागिरी शाहूजी राजांकडे आली. तर आपल्या भावाला भेटायला संभाजीराजे तंजावरला गेले. संभाजीराजे येत आहेत हे पाहून शाहूजीराजे आनंदले व आपल्या भावाच्या आदरातिथ्यात काही कमी पडू नये अशी जय्यत तयारी त्यांनी केली. संभाजीराजांना खाण्यासाठी खास मेजवान्या बनत होत्या. एकदा काय झालं की तुरीची आमटी बनत होती आणि अचानक सगळ्यांच्या लक्षात आलं की आमसूल संपलेलं आहे. नॉर्मली दक्षिण भारतात आमसूल हा पदार्थ मिळत नाही, तर तो महाराष्ट्र किंवा उत्तरेतून त्यांना आयात करावा लागतो. तर आमसूल लगेच उपलब्ध होणं शक्य नव्हतं. सगळ्यांना प्रश्न पडला, आता करायचं काय? तेव्हा संभाजीराजांनी सूचना केली, आमसूल नसेल तर चिंचेचा कोळ वापरा. आणि तसं केलं आणि जो पदार्थ तयार झाला तो अतिशय चवदार झाला आणि सर्वांना खूप आवडला. त्या पदार्थाचं नाव काय असेल सांगा बरं? त्या पदार्थाचं नाव आहे सांबार. काही लोक त्याला सांबर म्हणतात, काही सांबार म्हणतात. आता त्याची नीट फोड करा. संभाजी राजांसाठी बनवलेला आहार, संभा आहार, आणि हेच जोडलं तर सांबार. आहे की नाही इंटरेस्टिंग? कसे होते मग आपले राजे?
शिवाजी, जय भवानी.